नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आता एकदम भयंकर असा कडकडीत उन्हाळा चालू झालेला आहे आणि प्रत्येकाला वाटतं की थंडगार काहीतरी खावं, तर त्यासाठी मी आज तुम्हाला एक विशेष व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर खरबुजाचं तुम्ही याला आईस्क्रीम म्हणू शकता किंवा याला कुल्फीसुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर इथे एक वाटी मी दूध घेतलेले आहे. तर ह्याच वाटीप्रमाणे आपल्याला बाकीचंसुद्धा प्रमाण घ्यायचं. कुठली तुम्ही वाटी कप घ्या त्याप्रमाणेच मोजून घ्या. तर जवळपास अर्धा लिटर दूध आहे. तर हे मी गाईचं घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध आपण त्यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला इथे कस्टर्ड पावडर लागणार आहे. तर ही व्हॅनिलाची आहे, तर तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरू शकता. तर त्यासाठी इथे आपल्याला पावडर टाकून घ्यायची आहे दुधामध्ये. दूध मात्र नॉर्मल टेम्परेचरचं पाहिजे, खूप गरम नाही पाहिजे, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होतात. तर नॉर्मल दुधातच आपल्याला ही कस्टर्ड पावडर 2 चमचे मिक्स करून घ्यायची आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी मी अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी आहे, पण वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे ना, तर एक वाटी दुधासाठी आपल्याला 2 चमचे कस्टर्ड पावडर लागणार आहे. तर गॅसवर दूध तापायला ठेवलेलं आहे. तर दुधाला उकळी येऊ द्यायची फास्ट गॅस करून आणि नंतर गॅस कमी करायचा आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त टाकू शकता. इथे मी 5 चमचे टाकलेले आहे आणि ही माझी पावडरवाली साखर आहे, तर म्हणजे खांड साखर आहे. तर तुमच्याकडे नॉर्मल साखर असेल थोडीशी कमी टाका. आता जे आपण कस्टर्ड मिक्स करून ठेवलं होतं ना, तर ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्या, कारण ते तळाला बसतं. आणि त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही, एकसारखं कस्टर्ड पसरेल दुधामध्ये. तर अशाप्रमाणे आपल्याला कंटिन्यू याला शिजवून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनटं आपल्याला कस्टर्ड शिजवून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड खाली लागणार नाही. नाहीतर तुम्ही असं सोडून दिलं ना तर खाली करपल्या जाईल आणि मग आपली आईस्क्रीमसुद्धा करपट लागेल. तर कंटिन्यू आपला हलवत राहायचं आहे. आता शिजलेलं आहे, 5 मिनटं झालेले आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आता इथे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि मधून मधून असं हलवत राहायचं आहे. त्यावरती साय येते ना, तर ती मिक्स करून घ्यायची. कंटिन्यू हलवत राहायची गरज नाही, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला खरबुजा लागणार आहे. तर इथे बघा खरबुजा घेतलेला आहे एक आणि थोडासा पिकलेला घ्यायचा, खूप जास्त कडक पण नाही आणि खूप जास्त नरम पण नाही, असा मीडियम साईजचा आपल्याला खरबुजा पाहिजे आहे. आणि तो आपल्याला असा कापून घ्यायचा आहे आणि वरचा आपल्याला त्यातला पल्प काढून घ्यायचा आहे आणि बिया पण काढून घ्यायच्या आहे. तर सुरुवातीला त्यातल्या बिया काढून घ्यायच्या, चमचा उलटा करून चमच्याच्या दांड्याने आपल्याला बिया अशा काढून घ्यायच्या आहे आणि त्या एका डिशमध्ये आपण काढून घेऊया.
आणि त्यानंतर आपल्याला त्यातला पल्प चमच्याने काढून घ्यायचा आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने, कारण आपल्याला जी आईस्क्रीम करायची आहे ना, जी कुल्फी बनवायची आहे ते ह्याचा मटका निघणार आहे ना त्यामध्येच करायचे आहे, खरबुजाच्या मटक्यामध्ये. तर आज वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला करून दाखवणार आहे, कारण पाहुण्यांना पण दिली तर पाहुणेसुद्धा खुश होतील. तर हे ज्या बिया आहे ना त्या टाकून न देता तुम्ही याच्या मगज बिया बनवून ठेवू शकता उन्हात वाळवून. आणि त्या कशा बनवायच्या तर त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा. आता यातला सर्व पल्प आपण काढून घेऊया. असा चमचा फिरवून फिरवून काढला ना की लगेचच निघतो. आणि आता तो एका वाटीमध्ये काढून घेऊया. पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेवढा गर आहे ना त्यामध्ये तो पूर्णच काढून घ्यायचा आहे, अजिबात ठेवायचा नाही त्यामध्ये शिल्लक. तर बघा अर्धी वाटी आपला पल्प निघालेला आहे आणि यातला आपल्याला याचे दोन भाग करायचे आहे. तर अर्धा भाग आपल्याला दळण्यासाठी ठेवायचा आहे आणि अर्धा भाग आपल्याला आईस्क्रीममध्ये टाकण्यासाठी ठेवायचा आहे. तर बघा अशा प्रकारे हे आपला मटका तयार झालेला आहे. तर बघा असे मी थोडेसे खरबुजाचे काप करून घेतलेले आहे, ते बाजूला ठेवून दिले आहे. आणि जे आपले शिल्लक उरले आहे ना तर ते आपण जे कस्टर्ड शिजवलेले आहे ना त्यामध्ये आपल्याला हे टाकायचे आहे. तर बघा कस्टर्ड पण थंड झालेला आहे. तर आपल्याला फ्रीजमध्ये वगैरे न ठेवताच आपल्याला हे खालीच असं थंड करून घ्यायचं आहे. आता पूर्ण थंड झालेलं आहे. एक मिक्सरच्या भांड्यात आपण हे काढून घेऊया. आता जरी हे एवढं घट्ट वाटत असेल ना तर जेव्हा आपण खरबुजाचा पल्प टाकू ना तेव्हा ते पूर्ण पातळ होईल. आणि त्यानंतर आपण जो पल्प काढलेला आहे ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे साखर मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि खरबुजा किती तुमचा गोड आहे ना त्याप्रमाणे साखरेचा इथे तुम्हाला वापर करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपण दळून घेतलेले आहेत खरबुजा आणि कस्टर्ड दोन्ही एकत्र दळून घेतलेले आहे. एकदम प्लेन अशी पेस्ट केलेली आहे त्याची. आणि आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम आणि पिस्त्याचे काप आणि थोडी टुटी फ्रुटी, तर ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मी डेकोरेशनसाठी वरती ठेवणार आहे. आणि टुटी फ्रुटीसुद्धा आपल्याला थोडीशीच ठेवायची आहे, बाकीची सगळी यामध्ये टाकून घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही कुठलेही फळांचे तुकडे, कलरफुल फळांचे तुकडेसुद्धा यामध्ये टाकू शकता, पण टुटी फ्रुटीने दिसायला छान दिसेल ना. आणि उरलेले आपले जे खरबुजाचे काप होते ना ते सुद्धा टाकून घेतलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचे. यामध्ये थोडीशी तुम्ही वेलची पूडसुद्धा टाकू शकता किंवा जायफळसुद्धा टाकू शकता. आता हे आपल्याला ह्या मटक्यामध्ये भरून घ्यायचे आहे. खरबुजाचा मटका बनवलेला आहे ना त्यामध्ये भरून घ्यायचं आहे, जेवढं बसेल तेवढं. आणि बाकीचं आपण शिल्लक राहिलेलं तुम्ही ग्लासांमध्ये किंवा तुमच्याकडे कुल्फी मोल्ड असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे भरू शकता. त्यावर थोडे मी डेकोरेशन पण करून घेतलेलं आहे, पिस्ता आणि बदाम आणि टुटी फ्रुटीनी. आता मी ते 2 ग्लासांमध्ये अर्धे अर्धे भरलेले आहेत, दोन्ही सेम भरलेले आहेत. थोडेसे यातलं पुन्हा त्यामध्ये टाकून घेतलं आणि वरून थोडीशी ड्रायफ्रूट आणि टुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे थोडंसं पातळ असल्यामुळे पुन्हा तुम्ही 1-2 तासांनी काढून याला पूर्ण हलवून द्या, म्हणजे टुटी फ्रुटी खाली बसणार नाही. ही एक तुम्हाला महत्त्वाची टिप्स आहे. तर आता बघा, पूर्ण 12 तास आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवून दिल्यानंतर बाहेर काढलेलं आहे, तर पूर्ण थंड झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी खायचं असेल ना, तर आदल्या रात्री तुम्ही हे करून ठेवू शकता. आता हे मोल्ड करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे हे लवकर डिमोल्ड होईल. आणि हे आत्ता आपलं शिल्लक वाळू आहे ना, ते सुद्धा आपल्याला डिमोल्ड करायला ठेवायचं आहे. ग्लास काढल्यानंतर त्याच भांड्यात डिमोल्ड करण्यासाठी आपण ठेवून देणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला हे ग्लासातून काढलेले त्याचे काप करून दाखवणार आहे. बघा, अशा प्रकारे जी बाहेर कशी कुल्फी मिळते तुम्हाला गोलवाली, तशीच प्रकारची ही कुल्फी आपली तयार होते. आता यामध्ये आपल्याला हे थोडा वेळ थंड करण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी म्हणजे हे कापल्या जाईल, कारण डायरेक्ट असं कापल्या गेलं ना तर ते खूप कडक असतं, म्हणून कापल्या जात नाही. म्हणून थोडंसं आपल्याला पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून घ्यायचं आहे. आणि असे त्याचे आपल्याला गोल गोल काप करायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसेही उभे आडवे कसेही काप करू शकता. तर अशाच प्रकारचे मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला कुल्फी बघायला मिळेल, असे गोल गोल केलेले काप मिळतात, पण त्याला खरबुजा नसतो, ते डायरेक्ट फक्त कुठल्याही मोल्डमध्ये टाकून केलेले असतात. आणि याच्यावर जी आपण टुटी फ्रुटी टाकली होती ना, ती बघा किती सुंदर दिसत आहे. आता हे आपल्याला 4 भागांमध्ये कापून घ्यायची आहे. तर याला तुम्ही टूथपिक वगैरे असं काही लावून असे मुलांना हातात खायला देऊ शकता किंवा हातानेही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपली ही बघा कुल्फी तयार झालेली आहे, खरबुजाची कुल्फी तयार झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. आणि असे हातात पकडून तुम्ही अशी ही खाऊ शकतात. आणि अशी कोणी पाहुणे आले तर त्यांना कळणार सुद्धा नाही की ही घरी खरबुजापासून बनवलेली कुल्फी आहे. अशी तुम्ही डायनिंग टेबलवर सजवू शकता. तर अशा प्रकारे ही कुल्फी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला मात्र विसरू नका. Thank you.